मंडळी, हे आहेत 57 वर्षांचे mehboob hussain आणि त्यांची ही तयारी सुरू आहे एक परंपरागत वारसा जपण्यासाठीची. मराठा साम्राज्याच्या काळात सूर्यास्तानंतर naubat वाजवली जायची, राजवाडे बंद केले जायचे. तीच naubat वाजवण्याची परंपरा नित्यनेमानं मुंबईतल्या gate way of india इथं सुरू ठेवली आहे mehboob hussain यांनी. गेली 27 वर्ष mehboob hussain हे काम नियमितपणे करतायत. हुसेन हे कट्टर शिवप्रेमी आहेत. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांवर असलेल्या प्रेमापोटी शिवरायांचा हा मावळा कोणत्याही मोबदल्याशिवाय naubat वाजवण्याचं काम करतोय.
माझं नाव आहे महबूब इमाम हुसेन मधुनावर. आज मी हे 27 वर्ष झालं आहेत मी हे naubat झडतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांना दररोज सूर्यास्ताच्या वेळी मानवंदना दिली जाते. हे जे मी सुरुवात केले, हे एक पुढे माझा एक व्यक्ती होता, त्याचा ट्रान्सफर झाला विठ्ठलवाडीला आणि सर्व कमिटी लोकांना बसवून ते विचार केलेत, बोले काय करायचं, बोले एक महबूब इमाम हुसेन आहेत, नाही बोले चांगली एक संधी जाईल आपला हिंदू मुस्लिममध्ये, बोले ते महबूबला ठेवा, naubat वाजवला सूर्यास्त त्यांना विचारा. तो माझ्याशी विचारलेत, बोले असं असं, बोले हां, बोले माझं सौभाग्य आहे.
Gate way of india इथं 1982 पासून naubat वाजवली जाते. 1996 पर्यंत बाबूराव जाधव हे naubat वाजवत, पण तिथपासून आज तगायत हे काम मेहबूब यांच्याकडे आहे. इथे येणारे पर्यटकही मेहबूब यांना महाराजांचा मेहबूब म्हणूनच ओळखतात. मेहबूब यांचं कुटुंब मूळचं कर्नाटकच्या धारवाडचं, पण कामानिमित्त त्यांचे वडील मुंबईत आले आणि इथेच स्थायिक झाले. कुलाब्याच्या नेव्हीनगरमध्ये ते राहतात आणि मिळेल ते काम करून उदरनिर्वाह चालवतात.
राहतो मी कुलाबा नेवीनगर गीतानगरला राहतो आणि माझ्या व्यवसाय आहेत जे मला जे इथं व्यवसाय आहे पहिलेपासून मी व्यवसाय करतो. कधी सॉफ्ट ड्रिंक्स विकला, पाण्याची बॉटल आहेत, कधी जे चणे फुटाणेसुद्धा मी विकतो, शेंगदाणेसुद्धा मी विकतो. हे अशी माझी परिस्थिती आहे.
महाराष्ट्र शासनाकडून मेहबूब यांना कोणतंही मानधन मिळत नाही, तरीही महाराजांची naubat वाजवतो हेच माझं सौभाग्य असं म्हणत मेहबूब आपलं काम पार पाडतायत. Bureau report, News18 Lokmat.